सर्वांचंच thank you बरं काय. खूप चांगल्या चांगल्या कमेंट आल्या की दादा घर खूप छान झालं, घर खूप छान झालं, कॉंग्रॅच्युलेशन, तुझी प्रगती अशीच होऊ दे, अशा खूप साऱ्या कमेंट आल्या. तर तुमचं प्रेम माझ्यासोबत असाच असला, माझ्यापेक्षा मोठे जे आहेत त्यांचं म्हणजे तुम्ही म्हणतोय मी, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, तुमचं सर्वांचं प्रेम आहे माझ्यासोबत. आणि एका ताईनं कमेंट खूप छान अशी केली की दादा तुझं सर्व चांगलं होईल, फक्त बाबांना कधी विसरू नको, त्यांना म्हणजे नीट सांभाळ. आणि त्यांना मी सांभाळतोच, ते तुम्ही बघताय पण रोज व्हिडिओ तुम्ही बघतायच. हे आता कसं आहे माहिती आहे का, ताईंच्या कमेंट आल्या काही ताईंच्या की दादा कलर वगैरे कर, हे कर, ते कर. पण सगळ्या गोष्टीसाठी पैसा खूप महत्त्वाचा असतोय. आपल्याकडं जसं बाबा आपलं बजेट आहे त्यानुसार आपण करून घेतलंय. हे असा ह्या कापडला देखील हजार रुपये पुरले नाहीत, म्हणजे इथून हे आणि हे इकडं असं आणायला हे असं लावलंय ना, तर याला देखील हजार रुपये पुरले नाही. पुन्हा त्यो तर खर्च वेगळाच. ते पांढरे जे ट्यूब म्हणताय ना तुम्ही लावा म्हणून, एका ताईनं कमेंट केलेली पांढरी ट्यूब लावा. मी ताईंची नावं का घेत नाही माहिती आहे का, की खूप साऱ्या ताई असतात, मग एखाद्या क ताईचं कमेंटचं नाव राहिलं त्यांना राग येतो, त्यामुळे मी नाव घेत नाही, असं ताई दादा म्हणत असतोय. <clears throat> तर छान वाटतंय खरंच, मला तर लय आवडलंय. मला सगळ्यात जास्त आवडते म्हणजे हे हे भाग, म्हणजे कसं की हे खूप छान दिसतं. आता बघू जर पैसा आला तर मग थोड्या दिवसानं दरवाजा आणि खिडकी चेंज करू. मग नंतर काही दिवसानं पुन्हा अजून असंच पैसे आले की मग ते आपलं हे करू, कलर वगैरे. हे मला लय आवडलं आहे खरंच, खूप छान वाटतंय हे डिझाईन आहे पक्ष्यांचे, फुलपाखरांचे, मस्त एकदम झकासपैकी वाटतं. इकडं तिकडं देव पण असं ते भिंतीवर असं फिट करून घेतलं. कर्टिंग पट्टी ज्या आहेत ना त्या पट्ट्या आणि हे मला खूप आवडते, ते बघू नंतर. पैसा पण महत्त्वाचा आहे ना. तर काल म्हणजे आजच्या सकाळच्या व्हिडिओला एका ताईची कमेंट आहे, सार्थक म्हणून आय डीचं नाव आहे, पुढचं आडनाव काही लक्षात येत नाही आहे, पण त्या ताईच आहेत त्यावरून कमेंट करणाऱ्या. मला माहीत आहे, मी त्यांना ओळखतोय, त्या ताईंना ओळखतोय म्हणजे सारखं असतात आपल्या चॅनलवरती, कमेंट वगैरे करतात, बोलतात, त्यांचा आप आपले रोज व्हिडिओ बघतात त्यांनी. <clears throat> मग त्या ताईनं कमेंट केली आहे की दादा तुझा नंबर दे. ते तुम्ही म्हणत असाल यानं काय लगेच ते तसे कपडे लटकवले, ते तसं कपडे लटकवलेत कारण ते समजा पाऊस वगैरे आला तर कपडे वाळू घालण्यासाठी ती फक्त दोरी बांधली आहे. मग हिनं काय केलंय, <laughs> आज टांगले तिथं तसे कपडे, तिला काढायला लावेल, ते चांगलं नाही वाटत ना तसं.
<clears throat> मग मला त्या आपल्या ताईनं कमेंट केलेली की दादा तुझा नंबर दे. नंबर नाही देऊ शकत ताई मी, कारण कसं आहे, विनाकारण उगाच लोक त्रास करतात फोन करू करून, कुणी पण नंबर घेतात ना. तुम्ही एक काम करा, माझ्या याला इन्स्टाला मेसेज करा, I D तिथं मी टाकलं आहे तुमच्या मेसेजला रिप्लायमध्ये, चव्हाण नेताजी पन्नास इन्स्टा I D आहे माझी. आणि झालं आहे आता असं, मी जाणार होतो पोरांसाठी खायला घ्यायला. इथं आठवड्याचा बाजार भरतो मंगळवारचा, मग जाणार होतो मी खायला आणायला, त्रिशाला वगैरे ते लाडू वगैरे आणावं म्हटलं. पोरगी कसं की खाती. मग मी निघालोय तवर ही म्हटली की मी पण येते की. म्हटलं का कशाला उगाच उगाच खर्च वायपट. आता मग रविवारी पण याला गेलतो ना बाजाराला, तर त्या दिवशी ते आपलं मसाला वगैरे पण बनवायचा होता. चार पाच किलो मिरच्या आणल्या, त्याचं पूर्ण मसाला, पुन्हा तो जरा खर्च वाढलायच ना. मग त्यामुळे तिला म्हटलं मी की नको येऊ, मी लगेच खायला घेऊन येतो. तर काय तिनं मला जाऊच दिलं नाही. मग काय तुम्ही एकटंच पळताय असं तसं काय काय बोलायला लागले. म्हटलं जातच नाही. आता कसं आहे माहिती आहे का, बायासोबत असल्या त्यांची खरेदी वाढते, खरेदी वाढते म्हणजे पैसा लागतो, बरोबर आहे का नाही. आणि गडी माणूस गेला की बाबा मोजकं घेतो असतोय खाण्यापिण्याच्या लेकरांसाठी वस्तू, पटकन निघून आला असतो मी. तर तिनं मला मध्ये आडावाच आणला म्हणायचा. मग मी पण नाही गेलो. आता बसली असं तोंड नाराज करून, बसू म्हटलं. मी म्हटलं आता मी जाणार पण नाही आणि आणणार पण नाही. मी निघालतो, कपडे वगैरे चेंज करून निघालोच होतो. मग मी पण काय केलं, झोपलो नंतर. आता बघायला तिकडं तिकडं मला एवढंच वाटतंय माझ्या लेकरानं बाबा दुसऱ्याच्या तोंडाकडं बघू नये, त्यासाठी आपल्याकडनं जेवढं थोडंफार होईल तेवढं तरी घेऊन यायचं. आता बाया जर बायांना जर सोबत घेऊन गेलो आपण तर त्यांचं ते काय ना काही काय ना काही ते हे घेऊ ते घेऊ असं करतच असतात, बरोबर आहे का नाही. घरात लागणाऱ्या वस्तू ते पण काय वाईपट घेतात असं म्हणत नाही मी, घरात लागणाऱ्याच वस्तू हे घ्या ते घ्या, मग त्यासाठी पैसा महत्त्वाचा आहे. पण सध्याला आपण झालो आहे आता जरा कमजोर, पैसा पाणी चार पैसे यूट्यूब पण देतो, त्यामुळं काय बाबा मदत होती म्हणा, किंवा चार पैसे आम्ही पण कमवतो कष्ट क- करून, मग ते काहीतरी आपलं असंच कर करायचं, जसं आता आपण हे करून घेतलं तसं. आता बघू इकडं समोर ही खिडकी तरी वाढवावी, नाहीतर म्हणजे ती खिडकी काढून तसली ती स्लायडिंगची खिडकी बसवायची. इथं तरी बसवणार आहे, नाहीतर मागच्या खोलीत. दोन आणायचं म्हटलं की खर्चच वाढेल ना. आणि दरवाजा बघू आता कधी आपले आले चांगले दिवस तर करू एवढं. आणि मग कलरचं ते पुट्टी वगैरे तशी मारायची ते बघू नंतर दिवाळीत वगैरे बघू, मग ते करू हळूहळू हळूहळू. जसं त्रिशा, अय त्रिशा, त्रिशा, अय त्रिशा दास. बघा मी जर गेलो असतो बाबा तिला खायला घेऊन आलो असतो तेव्हाच तिला मी म्हणायलो अगं नुसतं तिला खायला लेकरांना घेऊन येतो, तर मला तिनं ती कालवा केलेला पटत नाही मला एकतर डोक्याला. आता लेकरं इकडं तिकडं फिरायला. कुठे गेले आर्यन? हा कुठे गेलता? ही बाई लय आहे, माझं डोकं लय हलवती. असं पोरं इकडं तिकडं फिरले ना माझ्या पोटात आग उठती. मी जात होतो नुसतं खायला घेऊन लगेच आलो असतो. त्रिशा दास एवढी वरा. त्रिशाचा बर्थडे आहे आता दहा एप्रिलला. या बर्थडेला त्रिशाच्या आले. मग इकडे तिकडे लोकांच्या दारात गेले लेकरं आवडत नाही. तर त्रिशाचं दहा एप्रिलला बर्थडे आहे. कोणाकोणाचं बाबा त्रिशावरती प्रेम आहे ते दाखवून द्या. तुम्हाला चान्स भेटला प्रेम दाखवायला या दहा तारखेला. त्रिशा धास इथं आत घरे कुठं आहे म्हणून त्याला दिसच ना ना तिला दिसच ना मी ह्या हिरवा कपड्यानं. आता बघितलं ये पण पण त्रिशा, ए त्रिशा गेली, आता नाही येत ती, पळाली. धास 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 त्रिशा एवढी वरा.